निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
जिल्हा प्रशासनामध्ये झालेल्या बदल्यांमध्ये गौडबंगाल आहे. सेन्सिटिव्ह मानल्या जाणाऱ्या खनिकर्म विभागाचा चार्ज मुख्यालयापासून जवळपास सत्तर किलोमीटर दूर असलेल्या, लोकसंख्या व आकाराने मोठ्या असलेल्या देवगडच्या तहसीलदारांना का देण्यात आला? खनिकर्म विभागात खनिकर्म निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले अशोक पोळ यांना येत्या आठ वर्षे होऊनही आणखीन एक वर्षाची मुदतवाढ का देण्यात आली? जिल्ह्यात तलाठी व अनेक पदं रिक्त असताना साधारण आठ जणांना जिल्ह्याबाहेर बदली का देण्यात आली, असे सवाल उबाठा शिवसेनेचे नेते माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केले आहेत. पाहूयात.
एक आदेश, बदल्यांचा आदेश तीस मे पर्यंत जिल्ह्यातल्या सर्व प्रशासनाच्या बदल्या कराव्यात असा आदेश असताना माशा शासनाचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी प्रशासनाने त्या बदल्या तीन मेला ऑनलाईन टाकलेल्या आहेत, तीन जूनला ऑनलाईन टाकलेल्या आहेत. वास्तविक पाहता जिल्हाधिकारी एकतीस मे पासून तीन जून पर्यंत जिल्ह्यात नव्हते. असं असताना त्या बदल्यांवरती जिल्हाधिकाऱ्यांनी ऑफलाईन सारख्या सह्या केलेल्या आहेत आणि तीन जूनमध्ये ज्या बदल्यांचं आदेश टाकला आणि त्याप्रमाणे त्या रिव्ह्यू केला ते उद्या मुळात चुकीचं आहे. ह्या बदल्या केल्या केले करत असताना ज्या बदल्या चुकीच्या पद्धतीने होत असताना जिल्हा खनिकर्म जो विभाग आहे जो सेन्सिटिव्ह म्हटला जातो की प्रत्येक जणांच्या तक्रारी आहेत, पर्यावरणवाल्याच्या तक्रारी आहेत. आम्ही शिवसेनेने या ठिकाणी असलेल्या कासाडेबाबत केलेली तक्रार असून दे किंवा आज सावंतवाडीमध्ये असलेल्या त्या ठिकाणच्या असलेल्या तक्रारी असून दे, ह्या तक्रारी असताना त्या ठिकाणी देवगड तालुक्यातला तहसीलदार या खनिकर्म विभागाकडे आणून दिला आहे. म्हणजे सत्तर किलोमीटरवरती तहसीलदारांनी यावं. देवगड तालुका मोठा असताना तो तालुका सोडून या खनिकर्म विभागाचा चार्ज घेण्यापेक्षा जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार किंवा क्लास वन अधिकारी भरपूर आहेत, त्यांच्याकडे कोणाकडे चार्ज देण्याची गरज होती. पण ह्याच्यामध्ये पण काहीतरी गौडबंगाल दिसतो आहे. त्याचबरोबर जिल्हा खनिकर्म विभागामध्ये खनिकर्म निरीक्षक म्हणून जे अशोक पोळ नावाचे जे महसूल अधिकारी, महसूल कर्मचारी आहेत, त्यांना मुख्यालयात आठ वर्ष झालेली आहेत आणि महस-, खनिकर्म विभागामध्ये चार वर्ष झालेली आहेत. ते खनिकर्म विभागामध्ये असताना सकाळचे किंवा रात्रीचे ट्रक अडवत होते, वाळूचे, चिऱ्याचे, खडीचे सर्व ट्रक अडवत होते आणि त्या ट्रकाचे पैसे मोठ्या प्रमाणात घेत होते. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही त्यांना एक वर्षाची मुदतवाढ दिलेली आहे. अजून चार वर्ष म-, ज्या चार आठ वर्षातली चार वर्ष ते खनिकर्म विभागामध्ये आहेत आणि त्यांना अजून एक वर्ष मुदतवाढ दिलेली आहे. शासनाचं परिपत्रक आणि शासनाचा निर्णय असा आहे की सहा वर्ष मुख्यालयात झाल्यानंतर त्याची बदली होणे गरजेचं आहे. पण यांना आता नऊ नऊ वर्ष बदली इथे ठेवून काय हित साधणार आहे? महसूलचं हित साधणार आहे की जे आपलं स्वतःचं हित आणि प्रशासनाचं हित साधण्यासाठी त्या अशोक पोळ एवढे लाड के-, केले जात आहेत. कारण अशोक पोळ प्रत्येक गोष्टीची माहिती मागितल्यानंतर अर्धवट माहिती देऊन लोकांची दिशाभूल करतात. अनेक ठिकाणी आम्ही पण माहिती मागितल्यानंतर अर्धवट माहिती देत. कालच माझी आज सुनावणी होती अपिलाची, त्या अपिलामध्ये अर्धवट माहिती देऊन देऊन चुकीचे सर्व वरच्या अधिकाऱ्यांना चुकीचे सांगून आज वेंगुर्ल्यामधली असलेली मायनिंग असू दे, लोह खनिजाची मायनिंग असू दे किंवा तिकडच्या असलेल्या ज्या एम I D सीमध्ये खनिकर्म लोह खनिज काढलं जातं याची चुकीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांना देऊन हा आपली सर्व तोंडी भरत असतो आणि याला पाच वर्ष ठेवण्याची एवढा लाडका काय आहे ती सुद्धा कळत नाही. त्याचबरोबर जिल्हा प्रशासनामध्ये अनेक कर्मचारी, तलाठी रिक्त पदं आहेत आणि रिक्त पदं असताना आंतरजिल्हा बदलीमध्ये जवळजवळ आठ लोकांना सोडले या जिल्ह्यातून. वास्तविक पाहता जिल्ह्याला रिप्लेसमेंट येत नाही तोपर्यंत पदं सोडायची नव्हती. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा भरती केंद्र झालेला आहे. जिल्ह्यात भरती व्हायचं आणि तीन चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्षांनी परत आपल्या जिल्ह्यात जायचं, हा जिल्ह्यातला हा ट्रेंड थांबला पाहिजे. आणि याबाबत पालकमंत्री याच्यात लक्ष घालणार आहे का? पालकमंत्री याबाबत दुर्लक्ष करणार, त्या पालकमंत्र्याला पाठिंबा आहे का? या पालकमंत्र्यांनी या सर्व गोष्टींकडे आज महसूलमध्ये असू दे किंवा असलेल्या खनिकर्म वगैरे जो प्रकार झालेला आहे त्याच्यावर पालकमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि पालकमंत्र्यांनी त्याच्यावरती पालकमंत्र्यांनी तक्रार केली. याबाबत मी मुख्यमंत्री, मुख्य सचिव, प्रधान सचिव, महसूल आणि आयुक्त या सर्वांकडे मी तक-, स्वतः तक्रार करणार आहे आणि ती तक्रार करून त्या तक्रारीचा दाद मागणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.